अरे क्लास आठवीच्या विद्यार्थी मित्रांनो, तुमचा नवीन जो चॅप्टर आहे तो एरिया चालू झालेला आहे, ज्याच्यातली Practice Set fifteen point three आपण चालू केलेली आहे. जर तुम्हाला विचारलं एखादा प्लॉटचा एरिया किती आहे आणि चौरस प्लॉट असला किंवा आयताकृती प्लॉट असला तर त्याचा एरिया काढणं सोपं आहे, परंतु ज्याच्या चारही साईड वेगळ्या आहे तसल्या प्लॉटचा एरिया कसं काढायचा? मग त्याला ट्रॅपेझियम म्हणतात. काय म्हणतात त्याला? ट्रॅपेझियम. तर बघूया असल्या गोष्टीचा एरिया कसं कॅल्क्युलेट करायचं. हा एक प्लॉट आहे, दिसतोय का तुम्हाला? ज्याच्यातली ही साईड ही साईड पॅरलल आहे आणि ह्या पॅरलल साईड म्हणतात, साईड एस वन आणि ही कोणती रे एस टू, यांची सम करायची. Sum of parallel side, sum of काय पॅरलल साईड, काय राजाव सम ऑफ काय पॅरलल साईड, आणि ही त्याची हाईट होते, ही काय होते हाईट. तर याचा एक फॉर्म्युला असतो, basic formula, area of trapezium. Area of काय? एरिया ऑफ ट्रॅपेझियम. काय रे राजाव? Area of area of trapezium. काय राजाव? ट्रॅपेझियम. एरिया ऑफ काय? ट्रॅपेझियम. ट्रॅपेझियम कोणाला म्हणता? ज्याच्या दोन साईड पॅरलल असतात आणि चारही साईड वेगळ्या असतात. ही साईड जेवढी तेवढी ही नाही आहे, ही आहे, सगळ्या साईड वेगवेगळ्या आहे ना, चारही साईड कशा आहे वेगळ्या, त्याला एरिया ऑफ ट्रॅपेझियम. त्याचा फॉर्म्युला आहे one by two into sum of parallel side, sum of sum of parallel side, sum of parallel side into sum of parallel side into height, into काय हाईट, इंटू काय बोला हाईट. हा फॉर्म्युला लावा, लक्ष द्या इकडं. एरिया ऑफ ट्रॅपेझियम काय नाव आहे त्याचं? एरिया ऑफ क्वाड्रिलॅटरल काय नाव आहे? ए बी सी आणि काय D. One by two sum of parallel side, कोणत्या रे पॅरलल साईड सांगा? ए बी प्लस काय रे डी सी, हा यांची बेरीज. हाईट किती रे? हाईट किती? हाईट हाईट आहे ए डी. हाईट किती आहे? A D. One by two. हा आता ए बी किती? ए बी बघा, तर ए बी किती दिलेली? तेरा. ए बी किती दिली? तेरा. नंतर डी सी किती दिलेली? नऊ. डी सी किती? नऊ. साईड टू नऊ. त्याच्यानंतर ए डी किती रे? हाईट एट. अच्छा, याचा एरिया या या साईडची काही गरज आहे का? नाही. ही साईड माहिती असली किंवा नसली काही उपयोग नाही, फक्त काय माहित पाहिजे? हाईट. मग ए बी किती आहे? तेरा. डी सी किती आहे? नऊ. ए डी किती आहे? एट. मग आता याचा एरिया काढा, वन बाय टू इंटू तेरा नऊ किती आहे? तेरा नऊ बावीस, गुणिले आठ, बे एक बे, बेचोक आठ, बावीस गुणिले चार करा. बघा आन्सर, चार दुनी आठ, चार दुनी आठ, अठ्ठ्याऐंशी आहे का आन्सर? बघा सेंटीमीटरचा स्क्वेअर. बघा आन्सर आहे का अठ्ठ्याऐंशी स्क्वेअर सेंटीमीटर, राईट ना? कळालं तुम्हाला? असा चौकोन आहे ज्याच्या चारही साईड वेगळ्या आहे, सारख्या का नाही, तर त्याचा आपण एरिया कॅल्क्युलेट केला. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. बघा, length of two parallel side of trapezium. दोन पॅरलल साईड दिल्या, दोन पॅरलल साईड दिल्या, दोन पॅरलल साईड दिल्या, चारही साईड वेगळ्या. टू पॅरलल साईड, एकाचं डायमेन्शन आहे आठ पॉईंट पाच सेंटीमीटर आणि किती रे अकरा पॉईंट पाच सेंटीमीटर रिस्पेक्टिव्ह. आणि हाईट किती दिली? चार पॉईंट दोन. ही साईड वन, ही साईड काय टू. याचं नाव द्या P Q R S. Trapezium आहे ना, मग इथे लिहायचं area of trapezium, trapezium, trapezium. मग एरिया ऑफ ट्रॅपेझियम काय? One by two into sum of, sum of काय पॅरलल साईड, सम ऑफ काय parallel side, sum of parallel side into height, into काय हाईट. मग one by two sum of parallel side कोण आहे? P Q, P Q plus काय रे एस आर. हाईट किती? हाईट आहे पी एस. किती आहे? P S. One by two P Q किती आहे? साडे अकरा प्लस एस आर किती आहे? साडेआठ. हाईट किती आहे? चार पॉईंट दोन. मग आता याचं प्रोडक्ट करायचं आपल्याला, काय करायचं? प्रोडक्ट. बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे. आता यांची बेरीज करा, पाच आणि पाच किती झाले? दहा. मग पाच आणि पाच दहा झाले, आठ आणि एक नऊ, नऊ आणि एक परत किती झाले? दहा, परत दोन, साडे अकरा मध्ये पन्नास पैसे मिळवले बारा झाले आणि त्याच्यात आठ मिळवले तर वीस. वीस गुणिले किती? Two point one. वीस गुणिले एकवीस दुनी किती होतात? बेचाळीस. याचं कसं करणार? हे पहा, वीस एकवीस म्हणजे काय? एकवीस भागिले दहा. हा पॉईंट खाली घेतला, हा झिरो कट झिरो, एकवीस दोन्ही बेचाळीस. बघा आन्सर आहे का? स्क्वेअर सेंटी बेचाळीस स्क्वेअर सेंटीमीटर.
काही अडचण कोणाला? आता शेवटचा प्रश्न आहे तिसरा. तीनच प्रश्न आहे का रे? चला लक्ष द्या आता. हा, याचा एरिया काढायचा आहे. P Q R S is isosceles trapezium. कसा या आयसोसेल्स म्हणजे दोन्ही साईड सारख्या आहेत. लेंथ ऑफ पी क्यू किती आहे? पी क्यू सात. Segment P M perpendicular S R, P M perpendicular S R वर. लेंथ ऑफ एस एम तीन आहे. एस एम किती आहे? तीन. The distance between two parallel sides is four centimeter and find the area of P Q R S. Distance between two parallel side दिलेलं आहे, सगळं दिलेलं आहे ना, याच्यावर परपेंडिक्युलर टाका. बरं बरं मला सांगा, हे तीन आहे ना, हे पण किती राहणार? तीन. हे सात आहे ना, हे पण किती राहणार? सात. तीन प्लस सात प्लस तीन किती झाले? तीन प्लस सात दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा झाले ना. ह्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत किती झाले? तेरा. काय? अरे राजा चार हा हाईट आहे ना, त्याच्याशी काय हे नाही आपल्याला. इकडची खालची लांबी मोजतोय आपण. हे तीन, हे सात आणि काय तीन, सात आणि तीन दहा आणि तीन किती झाले? तेरा. काय झालं? तेरा. म्हणजे वरची किती आहे? सात. आपल्याला हाईटच लागते ना, मग height one by two sum of parallel side. कोण कोणते सम ऑफ पॅरलल साईड? पहा, सात आणि तेरा यांची बेरीज करा आणि हाईट किती रे? चार. बघा आन्सर येतं काय? वन बाय टू इंटू तेरा आणि सात किती झाले? वीस करे, वीस आणि गुणिले चार, बे एक बे, बे एक बे, दहा, दहा इंटू चार, पाच चाळीस आहे का? हा आहे का आन्सर? नक्की का? बघा ना, चाळीस स्क्वेअर सेंटीमीटर झालं का? संपलं का? मग याला कसं लिहायचं बघा, याला असं लिहायचं, लेथ क्वाड्रिलॅटरल काय नाव आहे याचं? P Q R S. मग इथं लिहायचं पी एम is perpendicular आहे कोणावर आहे? एस आर वर. मग पी एम गिवन आहे, गिवन आहे नाही, हाईट आहे ना, पी एम is height किती आहे? तीन. किती ती आहे? तीन सेंटीमीटर. किती आहे हाईट? किती? चार आहे ना, तीन नाही आहे, किती आहे? चार सेंटीमीटर. किती आहे? चार सेंटीमीटर. चार सेंटीमीटर ना. अच्छा, आणि एस एम किती आहे? S M is a three. मग त्याच पद्धतीने आपण काय करतोय माहिती आहे का? क्यू एम आहे ना, याच्यावर क्यू एन परपेंडिक्युलर टाकतो. Let draw draw the segment. Segment कोण? Q N. Q N perpendicular आहे कोणावर? एस आर वर. कोणावर? एस आर वर. मग एस एम जितकं आहे तितकंच कोण आहे रे? N R. N R. S M तीन आहे तर एन आर पण किती राहणार?
तीन. नक्की का? मग आता हे इथपर्यंत कळालं तुम्हाला. मग S M plus M N plus N R, M P Q जितकी आहे तितकीच कोण आहे? एम एन किती आहे? सात. हे तीन, हे किती? सात आणि हे तीन, सात आणि तीन दहा आणि तीन किती झाले? तेरा. एस आर किती झाले? तेरा सेंटीमीटर. मग आता दोन्ही पॅरलल साईड आहे आणि गिवन काय दिलं? गिवन मध्ये तुम्हाला पी क्यू दिले. Given given P Q is equal to किती रे? सात सेंटीमीटर आल्या तुमच्याकडं. मग फॉर्म्युला आहे, काय फॉर्म्युला आहे बोला?
उद्या करू, नंतर बघू हा विचार कधीच आपल्याला.
Area of P S R P S R Q one by two into sum of sum of काय parallel side, sum of parallel side into height into काय? मग करा वन बाय टू, तेरा आणि सात किती झाले? हा तेरा आणि सात वीस आणि हे किती? चार. केलं ना आपण हे ten, ten into four forty, forty square unit, square centimetre झालंय. इथं आपला हा प्रॅक्टिस सेट कंप्लीट झालेला आहे. अशाच पद्धतीने मी प्राईड रायडर या यूट्यूब चॅनलवर, PrideRIDERSir या यूट्यूब चॅनलवर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि नवीन लेक्चर आपण तुमच्यासाठी बनवत राहू. धन्यवाद.